सकाळच्या घाई गडबडीत ऑफिसच्या डब्यासाठी किंवा स्कूलच्या डब्यासाठी, शाळेच्या डब्यासाठी कोणतेही वाटण न बनवता कुकरमध्ये अगदी झटपट मटारची उसळ बनवलेली आहे. ही उसळ आहे ती अगदी Tasty लागते, कमी वेळामध्ये तयार होते, त्यामुळे करायला अगदी साधी सोपी आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. झटपट कुकरमध्ये मटारची उसळ बनवण्यासाठी इथे मी कुकरमध्ये दीड चमचे तेल ओतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मी पाव चमचा जिरे चांगलं फुलवून घेतलेलं आहे. जिरे चांगलं फुललं की त्याच्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे असे बारीक कट करून टाकलेले आहेत. आपल्याला याच्यामध्येच पाच ते सहा लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. तर इथे मी लसूण पाकळ्या आहेत त्या मी कट करून घेतलेल्या आहेत आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हा कांदा मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. आणि कांदा मऊ होत आहे तोपर्यंत इकडे मी काय करणार आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून त्याच्यावरची साल काढून घेतलेलं आहे. आता हे आलं मी अशा पद्धतीने किसणीने टाकत आहे. आल्याची टेस्ट या मटारच्या उसळीमध्ये अगदी छान लागते, त्यामुळे आलं अशा पद्धतीने किसून टाकू शकता. जर तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट तयार असेल तर तुम्ही आलं लसूण पेस्ट टाकली तरी चालू शकते, पण असं ताजं ताजं आलं किसून टाकलं ना त्याची टेस्ट आहे ती या भाजीमध्ये अगदी छान लागते. तर इथे बघू शकता आलंही मी किसून टाकलेलं आहे. आता हे आलंही याच्यामध्ये चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदाचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे. याच्यामध्येच इथे मी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुम्ही नेहमी भाजीला जो मसाला वापरता तो टाकू शकता. एक चमचा बेडगी लाल मिरची टाकलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि इथे मी दोन चिमूट हळद टाकलेली आहे. एक चिमूट इथे मी हिंग टाकलेला आहे आणि इथे पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला कमी गॅसवरती चांगले परतून घ्यायचे आहेत. तुम्ही मसाले आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला याच्यामध्ये आणखी कोणी कोणतेही मसाले टाकायचे असतील तरीही टाकू शकता. अशी बारीक चिरून घेतलेली आहे तीही टाकून घेतलेली आहे. अशी तेलामध्ये कोथिंबीर परतून टाकली म्हणजे भाजीला छान टेस्ट येते. तरी ते बघू शकता कोथिंबीर ही आपण चांगली या तेलामध्ये मसाल्याबरोबर परतून घेतलेली आहे. इथे मी अर्धा किलो मटार आणलेलं होतं, ते असं सोलून याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे मटार आहे ना ते फ्रेश ताजं मटार आहे. मटार शिजण्यासाठी फार काही वेळ लागत नाही, अगदी कमी वेळामध्ये शिजलं जातं आणि कुकरमध्ये बनवल्यामुळे तर अगदी पटकन तयार होते. आता मी काय केलेलं आहे, सर्व मसाले मी या मटारला लावून घेतलेले आहेत. त्याच्यामध्येच इथे मी एक ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. तर आपण कोणतीही पातळ भाजी बनवण्यासाठी ज्यावेळेस त्याच्यामध्ये पाणी ओततो ना तर गरमच पाणी ओतायचं, म्हणजे भाजीला छान टेस्ट येते. तर इथे बघू शकता पाणी ओतून सर्व व्यवस्थित हलवून मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. कूटही तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता इथे बघू शकता मी अशा पद्धतीने सर्व साहित्य एकजीव व्हावं किंवा मिक्स व्हावं म्हणून अशा पद्धतीने हलवून घेतलेलं आहे. आणि आता मी कुकरचं झाकण लावून कमी गॅसवरती, कुकरची शिट्टी करायची नाही. ज्यावेळेस आपल्याला कुकरची शिट्टी व्हायला लागते ना त्यावेळेसच कुकर बंद करायचा आहे. तर इथे बघू शकता इथे आता या कुकरमधली वाफही गेलेली आहे आणि इथे बघू शकता आपली मस्त अशी मटारची उसळ तयार झालेली आहे. तर इथे मी पाणी ओतलं होतं ना ते अगदी थोडंसं ओतलेलं, जेणेकरून याच्यामध्ये जास्त रस्सा राहू नये. तुम्हाला जर पातळ असं ही मटारची उसळ बनवायची असेल किंवा याच्यामध्ये जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये जास्त पाणी टाकू शकता. तर इथे मी ऑफिसच्या डब्यासाठी बनवत आहे, त्याच्यामुळे अशी थोडीशी रसरशीत म्हणजे अंगापुरतं पाणी असं या भाजीला ठेवलेलं आहे. आणि ते बघू शकता आपली छान अशी Tasty मटारची उसळ तयार झालेली आहे. ही आपण रोटीबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकतो. अगदी Tasty लागते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की एकदा कुकरमध्ये झटपट आणि Tasty अशी मटारची उसळ बनवून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि सकाळच्या घाई गडबडीत अगदीच पटकन तयार होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. नमस्कार.